News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
हॉटेल मित्रधनमध्ये स्पेशल सेवा, स्थानिक गुन्हे शाखेच्या धडाकेबाज कारवाईनं उडाली खळबळ. गुप्त खोलीत चाललं होतं स्पेशल पॅकेज, पोलिसांनी दिला फुल स्टॉप. अहिल्यानगरच्या पाथर्डी भागात गुप्तपणे सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर अखेर स्थानिक गुन्हे शाखेनं छापा टाकत तेथे सेवा पुरवणाऱ्यांचा खेळ खल्लास केला. हॉटेल मित्रधनमध्ये विशेष रूम सर्व्हिस सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळताच एक बनावट ग्राहक पाठवून खात्री करण्यात आली आणि रात्रीच्या सत्रात पोलिसांनी धडक कारवाई केली. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि पाथर्डी पोलीस ठाण्याच्या पथकानं ही कारवाई केली. हॉटेल छाप्यात मालक मल्हारी पालवे याचा गोरखधंदा उघडकीस आला, जिथे काही महिला विशेष गेस्टसाठी ठेवण्यात आल्या होत्या. पोलिसांनी व्यवस्थापकाला अटक केली आणि तीन महिलांची सुटका केली. छाप्यात काही हॉटेल गेस्ट धड कपडे घालायच्या आतच पोलिसांच्या ताब्यात आले आणि त्यांचं बुकिंग थेट पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलं. या धडक कारवाईमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून हॉटेल व्यवसायाच्या नावाखाली सुरू असलेल्या अशा गोरखधंद्यांवर आणखी कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. आता हॉटेलमध्ये खोली मिळते का याआधी पोलिसांचा गुप्त चा गुप्त चार्ज लागू आहे का याचीच विचारणा सुरू झाली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.